Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे रविवार, संडे. संडे म्हणलं की कामं तर भराभरा केलीत आज, जे संडेचा निवांत असतो. काम भराभर करायचं आणि बसायचं. आणि आज आमचं विरांश नाही आहे, त्याच्यामुळे आज करमेना. आणि पाऊस असल्यामुळे हे काय म्हणत नाहीत की कुठे जाऊ का काय. आणि मी आज ना एक्स्ट्रा काम काढणार होते, डबे बिबे घासायचे आहेत. आता गणपती आले जवळ, महालक्ष्मी आणि गणपती, गौरी गणपती म्हणतात आमच्याकडे आहेत तर गौरी. तर तर मला सगळे स्वच्छता करायची आहे, डबे बिबे घासायचे आहेत, पण मला हे काय घासू दिले नाहीत आज. तर अजून आहे एक आठवडा, तर मग मी पुढच्या शनिवार रविवारी सगळी स्वच्छता करणार आहे घराची. कारण का आज मी केली असती, आणि तसंही पाऊस येतो ना, पावसामुळे सुद्धा डबे डुबे त्याला वाळायचा पण प्रश्न पडला असता. जाऊ दे, आणि खूपच लवकर झालं असतं करणं स्वच्छता. तर मग मी पुढच्या शनिवार रविवार सगळे स्वच्छता करणार आहे. आणि आता मी बसली कामावरून. आज केली वांग्याची भाजी, सकाळी केलं होतं नाश्त्याला केले होते पोहे, आणि वांग्याची भाजी ना थोडीशी तिखट झाली असं वाटतं मला, म्हणून मी यांना म्हटलं होतं येताना, आता हे बाहेर गेलेत, म्हटलं येताना तुम्ही काय करा केळी आणा, म्हणजे केळीचं शिकरण करता येईल आणि तुम्ही केळीसोबत पोळी, केळी शिकरण पोळी असं खाऊ शकता. भाजी जरी तिखट असली तरी काही प्रॉब्लेम नाही. मला असं वाटतंय तिखट आहे. चला तुम्हाला मी दाखवते. हे बघा इकडे कशी वाटते, तिखट वाटते आहे. तर बघू आता, आणायला तर सांगितलेत केळी, आता हे कितपत मनावर घेतात बघू. आत्ता थोडासा पाऊस उघडला आहे. काल तर सकाळ रात्रभर तर होताच आहे, सकाळीसुद्धा पाऊस होता, आत्तासुद्धा होता, तरी आता कमी झालेला आहे पाऊस. फारच पाऊस चालू आहे. आणि आता बघा टी व्हीवर मगाशी बिग बॉस चालू होता, बिग बॉसचे काही भाग दाखवतात, तुम्ही पाहता, आम्ही तर पाहतो, कारण का त्याच्यामध्ये आहे डी पी दादा आहे आपला, मराठी माणसं सगळी जे youtubers आहेत, सूरज आहे, डी पी दादा, सूरज, अजून आर्या, हे सगळे म्हणजे हे आहेत. अजून हिचं नाव काय, अंकिता, ती पण यूट्यूब म्हणजे शॉर्ट्स ते करते. तर आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे, सूरजला, डी पी दादांना, म्हणजे सगळ्यांनाच.
कारण का मराठी माणूस आपल्या youtubers कोणीतरी पुढे आलं पाहिजे आणि त्यांनी गा गाजले पाहिजेत. सूरजमध्ये आहे, सूरज डॅशिंग आहे, अंकिता पण आहे, आर्या आहे. आता बघू कोण बिग बॉस गाजवतोय. पण हे निक्की आणि हे जे वागणं काही बरोबर नाही आहे. निक्की आणि काल ती तिला ह्याच्यात जेलमध्ये टाकलेली कोण तिच्या जान्हवी, जान्हवी आणि निक्की हे ओव्हर ॲक्टिंग आणि खूप त्रास देतात सगळ्यांना. जे स्वतःचंच बिग बॉस आहे असं त्यांना वाटतंय. आत्ता मगाशीच होतं, पुन्हा तो पार्ट पाहत होते मी. काल तर चांगलीच रितेश दादांनी चांगली त्यांना त्याची सुनावली चांगली दोघींना. काल तिला जेलमध्ये टाकले जान्हवीला, तुम्ही पाहिलाच असाल. तर आज काय होतं, कोण नॉमिनेट होतं काय बघूया. बघा पाऊस चांगलाच चालू झाला जोरात. नेमकं यांना आणायला सांगितली केळी आणि दूध पिशवी पण आणा म्हटलं. आज आलेलं आहे दूध, पण अर्धा लिटरच दूध होतं, लागेल म्हणून सांगितलं आणायला. बघा केवढा पाऊस चालू झाला नेमकं आता, चांगलाच पाऊस जोरात चालू झाला आहे. आता नेमकं आता बडबड करणार हे. <laughs> हे आधी चिडचिड चिडचिड हा चिडचिड चाललेली असते यांची. इकडे पण दाखवते तुम्हाला पावसाचा आवाजच आवाजाने तुम्हाला समजेल. हे बघा केवढा जोराचा पाऊस एकदम चालू झालाय. इथं कपडे वाळत टाकलेले आहेत. वारं पण आहे आणि पाऊस दोन्ही, म्हणजे भयंकर जोराचा पाऊस चालू झाला एकदम. आणि आधीच हे चिडचिड चिडचिड करत गेले. घरात हे संपलं ते संपलं त्यांना अजिबात आवडत नाही. आता मग संपणारच ना. फायनली ह्यांनी आणली केळी, आत्ता आलेत आणि सासूबाईंना मी शिकरण करून दिले जेवायला. हे बघा, आणि बघा केळी आणली. आणि नेमकं हे जाताना मोठा पाऊस आला होता. ओके, आणि आता बसले सासूबाई जेवायला. बस इकडे बघा बिग बॉस चालू, बी टीम बघा.
बिग बॉसमध्ये बी टीम जिंकावी असं आमचं तरी माझं तरी म्हणणं आहे. बी टीम ही अशी अग्रेसिव्ह नाही होत जशी ए टीममधल्या होतात तशी. तुम्हाला काय वाटतं बिग बॉस? हो कुलकर्णी साहेब, बिग बॉसमधले कुठली टीम जिंकावी? बी वाटते का ए वाटते? आपला डी पी दादा, अजून डी पी दादाचा जास्त काय आवाज निघे ना, पण स्टँड घेणं चालू आहे त्यांचं, अन्यायाविरुद्ध लढणं. आणि हा सूरज, सूरजला तर खूप सपोर्ट आहे. आर्या पण आहे तशी, आर्या पण डॅशिंग आहे. बघूया आता, आता आपण सतत बघत राहा बिग बॉस. चला तर आता भेटूया नवीन अशाच ब्लॉग्समध्ये. हो, बाय बाय, टेक केअर.